नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमचं छोटंसं कोंबडी पालन. तर एक मी आले होते इकडे माझ्या लहान सासूबाईच्या घरी. तर बघा इकडे माझ्या सासूबाईंच्या घरी मस्त कोंबडी पालन केलेलं आहे त्यांनी आणि पूर्ण बंदिस्त केलेलं आहे मस्त. फक्त एक ते दीड तास ते चारायला सोडतात. तर बघा इथं आता त्यांना संध्याकाळी पाच वाजता सोडलेलं आहे माझ्या सासूबाईंनी आणि त्यांना कांदे वगैरे चिरून टाकतायत बघा. समोर कांदे टाकलेले आहेत त्यांनी आणि मस्त गावरानी कोंबडी पालन केलेलं आहे माझ्या दिराने. तर ते समोर बघा असं शेड केलेलं आहे त्यांनी छोटंसं आणि त्याच्यात ते दिवसभरात कोंडलेलं असतं. आणि आता इकडे बघा त्यांना असे कांदे चिरून चिरून टाकत आहेत. खूप छान आहेत मस्त आणि त्यांचं नियोजन पण मला खूप आवडलेलं आहे. सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास सोडतात ते असं मोकळं हवेमध्ये आणि मध्ये त्यांना बाजरी, गहू, ज्वारी जे असेल ते खाऊ घालतात. आणि पूर्ण कंपाऊंड वाळून घेतलेलं आहे त्यांनी आजूबाजूला मस्त. आणि त्यांनी फक्त एक चार ते पाच कोंबडींपासूनच सुरुवात केलेली होती. तर त्यांनी त्या अंड्यांवर बसून एवढ्या मोठ्या कोंबड्या वाढवलेल्या आहेत मस्त. तर लहान पिल्लूसुद्धा दाखवते मी, हे बघा इकडे. तर ह्या कोंबडीनेसुद्धा दहा बारा पिल्लू काढलेले आहेत आणि अजून एक कोंबडी आहे, तिनेसुद्धा खूप छान पिल्लू काढलेले आहेत मस्त. म्हणजे त्यांनी घरीच कोंबडीखाली अंडे ठेवून मस्त अशी कोंबडी पालनचं जे नियोजन आहे ते केलेलं आहे. त्यांना औषधं वगैरे टाईमवर व्यवस्थित देतात ते मस्त. पाणी पावसाचं वातावरण बदललं म्हणजे त्यांचे औषधं त्यांच्या जवळच असतात. जसं वातावरण बदललं, जसं चेंज झालं तसं ज्या कोंबडींना काही त्रास होत आहे तसं ते औषधी पण देतात. तर दहा बारा कोंबडेसुद्धा आहेत त्यांच्याकडे आणि कोंबडी पण भरपूर आहेत मस्त. तर छोटासा व्हिडिओ होता आज बनवलेला मी, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की त्यांनी कोंबडी पालन कसं केलेलं आहे, नक्कीच सांगा मला. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. तर छोटासाच व्हिडिओ होता बनवलेला मी आज. म्हटलं चला आता आपली फॅमिलीसोबत शेअर करू आपण. जसं मी अगोदर शेळीपालनचं दाखवत होती तुम्हाला, तर आज मी कोंबडी पालनचं पण दाखवलेलं आहे व्हिडिओ मस्त. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.